काल माळशिरस तालुक्यामध्ये अकलूज येथे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन, शेतकऱ्यांचा मेळावा घेऊन दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केला आहे हा अत्यंत चुकीचा असून हा नौटंकीबाज आमदार आहे. वास्तविक पाहता आत्ता कुठल्याही प्रकारे कुठलंही राजकारण न करता केवळ लिकेज थांबवायसाठी अंशतः कालवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय अशा स्वरूपाची माहिती प्रशासनाने दिलेली असताना सुद्धा केवळ राजकीय आकासापोटी आणि आपल्या भावाचा होणारा पराभव पचनी पडत नसल्यामुळे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना कुठंच बदनाम करता येत नसल्याने असे खोटे नाट्य आरोप करून बदनाम करता येईल की काय असा प्रयत्न केला जात आहे. माझा आपणाला या निमित्ताने जाहीर आव्हान आहे रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, आपण खोटे नाटे आरोप करण्यापेक्षा आपले वडील सन्माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे ज्यावेळेस उपमुख्यमंत्री पदावर होते त्यावेळेस पालकमंत्री म्हणून आमचे phaltan चे सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब होते. त्यावेळेस कालवा समितीची बैठक घेऊन आपलं पाणी बारामतीला देणाऱ्यावर सही करणारे तुम्ही होता. त्यावेळेस तुम्ही का गप्प बसला? त्यावेळेस नाही तुम्हाला सुचलं. आणि तुम्ही जर शेतकऱ्याचे स्वतःला नेते म्हणता, तुम्हाला शेतकऱ्याचा कळवळा आहे म्हणता, तर शेतकऱ्याची बिलं का बुडवली? का ऊसाची पेमेंट केलेली नाही? का कारखाने मोडून खाल्ले? का पतसंस्था मोड मोडून खाताना शेतकऱ्यांना सांगितलं नाही तुमची ठेवीचे पैसे हे परत घ्या? आणि खरंच तुम्हाला प्रेम असेल तर आत्ताही तुम्ही हे पैसे परत देऊ शकता. तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायला पैसे आहेत, पण शेतकऱ्याचे पैसे द्यायला पैसे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरंच पाणी कमी पडलंय का सयाजीराजे पार्कमधनं होणारा इन्कम कमी पडतोय आणि तिथं पाणी कमी पडणार आहे म्हणून तुम्ही ही नौटंकी करताय शेतकऱ्याच्या नावावर. आता माणूस अडाणी राहिलेला नाही, तुमची ही भूलतापा चालणार नाहीत. वेळीच सावध व्हा आणि योग्य भूमिका घ्या. चुकीचं वागत असाल तर तुम्हाला उघडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला प्रश्न खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा, तर मागच्या वेळेस खासदारकी झाल्यानंतर पंधरा दिवसात बारामतीचं बंद पाणी पळ परत परत आणणारा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, म्हणून त्याला जलनायक म्हणतात, म्हणून त्यांना जलनायक म्हणतात. आपण जर खरंच पाण्याच्या प्रश्नावर राजकारण करत असाल तर बावीस गावं जी अकलूज तालुक्यामध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये होती, त्या माळशिरस तालुक्यातील बावीस गावांना पाणी पाच वर्षाच्या काळामध्ये रणजितदादांनी दिलं. तुमच्या पिढीजात कुणी का दिलं नाही? का विजयदादा मुख्य उपमुख्यमंत्री असताना दिले नाहीत? का तुम्ही आमदार असताना ते काम केलं नाही? याचंही उत्तर जरा कधीतरी द्या. हे माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे आणि अशा गोष्टीला निश्चितपणे विरोध केला जाईल. चुकीच्या पद्धतीने राजकारण करू नका ही आपल्याला विनंती आहे.